जय महाराष्ट्र. अ, सर्वप्रथम वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करते. महाराष्ट्राचे आराध्य दैवत अ, शि छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करते आणि आपले अ, प स पक्षश्रेष्ठी अ, श श- एकनाथजी शिंदेसाहेब या यांचे समर्थक आपले अमोलदादा भुयार यांनी जो हा उपक्रम राबवला आहे, रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे. आज जीवनावश्यक वस्तू आहे. आज म्हणजे कोणाला आपण जीवन देऊ शकतो. हा जो उपक्रम त्यांनी राबवलेला आहे हा अगदी योग्य आहे आणि हा स प्रत्येक समाजात केक कापून किंवा वन- प्र वातावरण प्रदूषित करण्यापेक्षा अ, कोणाचं जीवन वाचवलं पाहिजे. हा जर उपक्रम प्रत्येकाने राबवला तर अ, म्हणजे जीवनात पुष्कळांना जीवनदान मिळेल. धन्यवाद.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करतो आणि हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करतो. तसेच आमचे महाराष्ट्र राज्याचे लाडके माजी मुख्यमंत्री व विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब यांना नतमस्तक होतो. आज जे माझ्या वाढदिवसानिमित्त वरुड शहर येथे वरुडमध्ये संपूर्ण शिवसेना पदाधिकाऱ्यांच्या वतीने आज वाढदिवसानिमित्त आयोजन केलं गेलं. त्यांनीच खरं तर हे हा योग इथे घडून आण आणलेला आहे. तर हा घडवून हा योग घडवून आणल्यानंतर श्रेष्ठदा रक्तदान हे श्रेष्ठदान समजून जसं हिंदू हृदय सम्राटांनी सांगितल्याप्रमाणे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हेच उद्दिष्ट ठेवून आम्ही जनते लोकांची कामे कशी केली पाहिजे, जनतेच्या मनामध्ये आम्ही कसं उतरलो पाहिजे, हेच उद्दिष्ट आम्ही पुढे ठेवून म्हणजे समाजसेवा समाजसेवेचा व्रत आम्ही संपूर्ण शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी घेतलेला आहे. आणि जसं आमचे लाडके विद्यमान उपमुख्यमंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे की जनतेच्या तुम्ही कंटिन्यू जनतेच्या नेहमी तुम्ही जनतेच्या सहवासात राहा, जनतेची कामे करत राहा, जेणेकरून ते आपल्याला शिवसेना पक्षाला, शिवसेना हा एक आपला परिवार आहे, शिवसेना पक्षाला कधीही जनता ही विसरली नाही पाहिजे. हो, हाच आम्ही हेच उद्दिष्ट आम्ही पुढे ठेवून आज आम्ही लोकांच्या मनामध्ये बसलेलो आहे. आणि यानंतरही असंच अशीच जनसेवा आम्ही ही यापुढेही करत राहू. हो, आणि रक्तदान हेच श्रेष्ठदान समजून, जसं ॲक्सिडेंटली एखादा ॲक्सिडेंट झाला असेल तर ॲक्सिडेंटसाठी ते ब्लड हे म्हणजे कामी पडतात, लागल्या जाते. त्याच्यानंतर एखादी महिला जर प्रेग्नेंट महिला असली तर तिला म्हणजे रक्ता रक्तदानामुळे हे एखादं बाळ अक्षरशः वाचल्या जाते वाचल्या जाते. कारण ब्लड अक्षरशः जर निघून गेलं तर त्या रक्ताची तेव्हा गरज पडते. मग आपण इकडे तिकडे धावपळ करतो पण रक्त कुठेच मिळत नाही. तर हे रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे. रक्त देणं हे आज काळाची गरज आहे. हां, रक्ताने आपला एखादा माणूस, एखादा मनुष्य, एखादी महिला, त्या व्यक्तीचे आपण प्राण वाचवतो. त्यामुळे आपण ही एक जनसेवा, आपण ही एक समाजसेवा समाजसेवा करत आहोत. या समाजसेवा समाजसेवेच्या माध्यमातून आमची संपूर्ण शिवसेनेची टीम यानंतरही असेच मोठमोठे रक्तदान शिबिर यापुढेही आम्ही घेत राहू. यापुढेही आम्ही याच्या आधी आम्ही बाळासाहेबांच्या जयंतीनिमित्त रक्तदान शिबिराचं मोठं आयोजन केलं होतं. त्यानंतर आमचे जे माजी मुख्यमंत्री आहे आणि उपमुख्यमंत्री आहे, विद्यमान उपमुख्यमंत्री आहे एकनाथरावजी शिंदेसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. असंच आम्ही यानंतर यापुढेही रक्तदान शिबिराचं आयोजन करत राहू आणि जनतेच्या आम्ही एका फोनवर कुठेही आम्ही त्यांचं काम संकल्पना र वाढदिवसीच रक्तदानाची संकल्पना अशी आली की आज माझा वाढदिवस आहे. वाढदिवसानिमित्त मला असं वाटलं की रक्तदान हे श्रेष्ठ दान, म्हणजे आपल्यामुळं आपण आज जर जन्माला आलो तर कुठेतरी आपण लोकांच्या म्हणजे जनतेच्या म्हणजे आपण स्वतःसाठीचा माणूस जगतोच पण दुसऱ्यासाठीही जगला पाहिजे, बरोबर आहे. तर एक हे समाजसेवा म्हणून हे रक्तदान म्हटलं की हे रक्तदान हे तुम्हाला सांगितलं मी, एखादा ॲक्सिडेंट झाला असेल तर त्यासाठी ते रक्तदान खूप उपयोगी पडते. तर रक्तदानाचा अर्थ काय हे सर्व जनतेला माहिती आहे. तर रक्तदान हे सर्वश्रेष्ठदान समजून हे रक्त, ह्या रक्तामुळे म, म, पुरुष असो महिला असो त्यांना जीवनदान मिळते. हीच एक संकल्पना पुढे ठेवून आज माझ्या वाढदिवसानिमित्त मी रक्तदान रक्तदान शिबिराचं मी नाही माझ्या संपूर्ण शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी हे आयोजन केलं. हो, त्यांनी ही संकल्पना माझ्यासमोर मांडली म्हणून मी आज वाढदिवसानिमित्त त्यांना म्हटलं चला ठीक आहे, आपण वाढदिवसानिमित्त आपलं रक्तदान शिबिर आपण घेऊया.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना नमन करतो आणि सर्वप्रथम अमोलभाऊ भुयार आमचे सच्चे शिवसैनिक यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि त्यांना उदंड आयुष्य आणि आरोग्यदायी आयुष्य याच्या शुभेच्छा देतो.
आणि वाढदिवसानिमित्त त्यांनी जी हे रक्तदानाची एक चळवळ सुरू केली, ही चळवळ यापुढंही आम्ही शिवसेना सैनिकांच्या माध्यमातून चालू ठेवू आणि त्यासाठी स आमचे सर्व शिवस शिवसैनिक तत्पर राहतील अशी आशा व्यक्त करतो आणि पुनश्च अमोल भाऊंना शुभेच्छा देतो वाढदिवसाच्या.